भारतीय जनता पार्टीत सध्या मोठ्या प्रमाणात ‘इंकमिंग’ सुरू आहे. मात्र या नव्या प्रवेशामुळे पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांचा आक्रोश दिवसेंदिवस वाढत चालला आहे. जुन्या कार्यकर्त्यांची आठवण ठेवा, नाहीतर जेवढ्या जोराने वाढले तेवढ्याच वेगाने खालीही याल, असा कठोर इशारा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिल्याने पक्षात खळबळ उडाली आहे. ते नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर येथे झालेल्या विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमात बोलत होते.
डॉक्टर पोद्दार सारखा उत्तम कार्यकर्ता आपल्याला मिळाला, ज्यांनी या भागामध्ये उत्तम काम केलं, आजही करत आहे.
गडकरी म्हणाले, जुने कार्यकर्ते हे घरातील मुरगी दाल बराबर झाले आहेत आणि बाहेरून आलेले लोक सावजी चिकन मसाला समजले जात आहेत.
मी अनेक वेळा त्यांना सांगायचो का पहिले आपला दवाखाना बघा, फालतू गोष्टी नका करू, पहिले दवाखाना नीट बघा मग काम करा. पण डॉक्टर पोद्दार असे का दवाखाना ठेवला बाजूला आणि गावभर फिरून आपलं काम करत होते.
त्यांच्या या वक्तव्याने पक्षाच्या सध्याच्या अंतर्गत स्थितीवर तिखट भाष्य झाले असून कार्यकर्त्यांमध्ये नाराजी वाढली आहे.
प्रामाणिकपणे जनतेकरता काम केलं पाहिजे. कार्यकर्ता आहे. आता याचं दुःख आहे की बावनकुळे साहेब काही त्याच्यावर न्याय करत नाही. कारण असं आहे का चांगला माणूस असतो, घर की मुर्गी डाल बराबर, त्यामुळे बाहेरचा चिकन मसाला सावजीचा चांगला लागतो. जरा जुन्या लोकांकडे लक्ष ठेवा. हे जोपासलेले कार्यकर्ते माझ्या का आता मी तर नाही आहे, तुम्ही नेतृत्व करता. जर या प्रामाणिक कार्यकर्त्याची तुम्ही कदर नाही केली तर जेवढ्या जोराने वरती चालल्यात तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा.
दरम्यान, सोलापूर जिल्ह्यात पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश झाला. या प्रवेश सोहळ्यात अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी, शहर मध्य आमदार देवेंद्र कोठे, शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. या प्रवेशात काही माजी आमदार आणि वरिष्ठ नेतेही सहभागी झाले असून त्यांनी नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन विविध स्थानिक व राजकीय विषयांवर चर्चा केली आहे. तथापि, या नव्या प्रवेशामुळे स्थानिक जुन्या कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. अनेकांनी पक्ष कार्यालयासमोर आंदोलन करून आपली नाराजी व्यक्त केली. भाजप हा शिस्त पाळणारा पक्ष असल्याचा दावा केला जातो, पण आताच एकी आणि संघटनाचा प्रश्न निर्माण झाला आहे, असा सवाल नाराज कार्यकर्त्यांकडून केला जात आहे. राज्यात तसेच सोलापुरात जुन्या कार्यकर्त्यांचा आक्रोश वाढत असताना गडकरींच्या सूचक वक्तव्यामुळे या असंतोषाला अधिक बळ मिळाले आहे. येणाऱ्या काळात ही परिस्थिती भाजपसाठी मोठा राजकीय अडथळा ठरू शकते, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.